नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप पाटील, न्यूट्रिहब इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा प्रतिनिधी आहे. आज आपण आलो आहोत बेड गावात, तालुका जिल्हा धुळे, प्रतापसिंग गिराशे दादांच्या प्लॉटवर. तर अ, सुरुवातीला ह्या प्लॉटची कंडिशन काय होती आणि आमच्या कंपनीचे प्रतिनिधी अ, संग्रामसिंग गिराशे हे दादांशी यांची भेट झाली. त्याच्यानंतर त्यांनी न्यूट्रिहब कंपनीची ट्रीटमेंट ह्या प्लॉटला चालू केली. तर त्यानंतर दादांना कसा अनुभव आला व आज प्लॉटची कंडिशन काय आहे हे स्वतः आपले शेतकरी बांधव त्यांचे मनोगत व्यक्त करतील. नमस्कार दादा, तुमचं नाव, नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव <clears throat> Pratap Singh दिवानसिंग गिरासे. नंबर सांगू का?
हं.
हां, शहात्तर वीस सत्तावीस डबल झिरो एकोणसत्तर. ही कंडिशन अशी होती पपईची. संग्रामदादा आले तेव्हा म्हणे मला इच्छा होती ते रोटा मारून द्यायचा आहे, ते प्लॉट जमणार नाही.
बरोबर.
ते त्या म्हणे प्लॉट धरिल्या, प्लॉटमध्ये ट्रीटमेंट दिसत आमच्या औषधी वापरा, त्यावर आपण संग्रामदादा तुम्हाला कंपनीना जीवावर प्लॉट जमेल.
दादा, आज प्लॉटची कंडिशन काय आहे तुमची?
प्लॉटची कंडिशन एकदम कंडिशनमध्ये चांगली आहे.
सेटिंग म्हणजे एकदम अतिउत्कृष्ट सेटिंग झालेली आहे.
हम्म, हम्म, हं.
फळ पोषण ही अतिउत्कृष्ट आहे. आता तुम्ही हे झाड बघताय, या झाडाला कमीत कमी हे तीन ते साडेतीन किलोचं फळ आज झालेलं आहे आणि एक्सलंट सेटिंग पूर्ण खा खालून तर वरतीपर्यंत पूर्ण सेटिंग झाली. असं पूर्ण प्रत्यक्ष प्लॉट आहे आणि हा प्लॉट दादा रोटावेटर मारण्याच्या परिस्थितीत होते. त्यानंतर आज प्लॉटची ही कंडिशन आहे. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना आग्रह करतो की न्यूट्रिहबची ट्रीटमेंट घ्या आणि आपलं उत्पादन वाढवा. धन्यवाद.
धन्यवाद.
बोलांची टेक्निक लागत.
टेक्निक नाही रोज.
आजच जास्त माणूस.
एक जण.